नमस्कार, स्वागत आहे माझे चॅनल पूजापाठ विथ विद्यामध्ये. आज आहे मौनी अमावस्या आणि मौनी अमावस्येला आपण पितरांचा आशीर्वाद आणि भगवान विष्णू म्हणजेच लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काय उपाय करायचे आहेत ते बघू. मौनी अमावस्येला सर्व अमावस्यांमध्ये विशेष असे महत्त्व आहे. आता पितरांचा दोष हा खूप जणांना असतो, म्हणजे प्रत्येकाला कधी ना कधी तो होतोच. तर हा आजचा एक दुर्मिळ योग आलेला आहे की ज्यामध्ये आपण पितरांचे दोषांपासून मुक्तता मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर पिंपळाच्या झाडांना आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा, दिवा लावा. दिवा हा फक्त तेलाचाच लावायचा आहे आणि त्याखाली त्याला खीर वगैरे दाखवू नका. खीर तुम्हाला पितरांना दाखवायची आहे. पितरांना तुम्ही कावळ्यांना आपल्या घराच्या वरती खीर करून ठेवू शकता. ती कावळ्याने खाल्ली किंवा पक्ष्याने खाल्ली तर ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचते असे आपल्या शास्त्रात म्हटले आहे. पिंपळाच्या झाडांना दिवा लावायचा, कोणताही दिवा तुम्ही, आणि पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला दिवा लावा. पण त्यासाठी एकतर हे आसन खाली दिव्याच्या पाहिजे, नुसता दिवा ठेवू नका. आता प्रत्येकजण झाडाखाली काही प्लेट वगैरे ठेवून येणार नाही, तर तुम्ही तांदळाचे किंवा असे फुलांचे आसन देऊन त्यावरती दिवा ठेवू शकता आणि असाच दिवा तुम्ही लावा. बिना आसनाचा दिवा लावू नका. पिंपळाच्या झाडाला खीर वाहू नका. तुम्ही दूध हवं तर पिंपळाच्या झाडाला दूध वाहू शकता आणि प्रदक्षिणा 7 घाला आणि नमस्कार करा. याने आपले पित्र खुश होतात. त्याचप्रमाणे आज आपल्याला अन्नदान, कपड्यांचं दान करायचं आहे. कपडे हे नवीनच असले पाहिजे. तुम्हाला जसंही जमेल त्याचं दान तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. ज्याच्या त्याच्याप्रमाणे जे ते दान केल्याने पुण्यफळ जरूर मिळते. तर अशी अमावस्येची ही सुवर्ण संधी तुम्ही घालवू नका आणि उपाय हे जरूर करा. तुळशीजवळही एक दिवा लावा. तुळशीलाही तुम्ही दूध अर्पण करू शकता.
आणि दक्षिण दिशेला जरूर आजच्या दिवशी न विसरता पितरांच्या नावाने दिवा ठेवा आणि पिंपळाच्या झाडाखाली. हे दोन उपाय तुम्हाला आज करायचेच आहे आणि जे जमेल त्याचे दानही तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक.
बघा, असा तुळशीजवळ तुम्ही दिवा लावून घ्या आणि दक्षिण दिशेला मी दुसरा दिवा लावलेला आहे. बघा, माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.